त्यांना जयंतीच्या सर पण ज्या प्रकारे आरोप होतोय की कुठेतरी बाबासाहेबांचं संविधान जो आहे तो बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे कसं बघते याकडे मत लागते ज्यांना जनता आता झाली ज्यांचा कार्यक्रम लावायला सांगा सोडणार नाही एवढी सोपे गोष्ट नाही त्यांनी तर न्याय दिला आहे त्याच संविधानानं न्याय दिलाय त्याच आशेवरती हो काय बदलतात जनता गेला आता कळल ना लोकसभेच्या निवडणुका खर्चा तोंडावर आलेल्या आहेत अशा वेळी तुम्ही मुंबईत आलेला आहात प्रचार वगैरे काय करणार आहात का नाही मी राजकीय माझा मार्ग नसल्यामुळं माझा जन चळवळ विश्वास आहे परंतु मराठ्यांना संदेश सरळ सरळ सांगितले सुद्धा खूप मोठा विजय पाडा तुम्हाला ज्याला पाडायचा त्याला पाडा कारण मी कोणाकडूनच नाही ना इकडून ना तिकडून ये ना विकास आघाडी कोणची युती कोणाकडून नाही ना मी गोरगरिबांच्या बाजून आहे माझं स्वप्न एकच आहे गोरगरिबांच्या लेकराला आरक्षण द्यायचं आणि ते मोठं झालेले बघायचं त्यामुळे राजकारण माझा मार्ग नसल्यामुळे यावेळेस समाजाच्या हातात निवडणूक समाज बरोबर कार्यक्रम करणार आहे पुढच्या वेळेस विधानसभेला जर त्यांनी सहा जून पर्यंत आरक्षणाचा विषय मार्ग नाही लावला तर विधानसभेचे मात्र आम्ही ताकदी तयार करणार शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र घेऊन करणार आहे आणि तसं तर मी चार तारखेला चार जूनला शक्यतो अमरोपोषण करणार आहे कारण आठ जूनला महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्यांचा नऊशे एकर वरती नारायणगडावरती कार्यक्रम सरकारला कळत ताकद काय असते कारण यावेळेस मैदानात मी नाही त्यावेळेस मी ना असणार पण कोणाला पाडलं तर तुम्हाला नाही मिळालंच वाटत शेवटी तसं पाहिलं तर आम्हाला यांनी तर आता ताजं फसवलंय युवतीवाल्यानं आमचं आत्ताच आमच्या लेकरांचं वाटणं केलंय ले। त्यांना स्वतःची आई बहिणी दिसते पण राज्यातल्या करोड माता मावल्या रस्त्यावर आल्या होत्या त्या आई बहिणी मात्र सरकारला दिसत नाही आहेत आमच्या छातीत महिलांच्या गोळ्या लागल्या त्या पण त्यांना दिसत नाही यांनी काय दिलं नाही आणि ते महाविकास तर कोणत्या शाण आहेत त्यांनी चाळीस वर्ष काय दिलं नाही होतं ते आरक्षण घातले आमचं परंतु आता आमचा आमच्यावरच तेच विश्वास आहे आमच्या गोरगरीब जनतेवर गरजवंतांचा लढा आहे तो आम्ही जिंकणार आहे शंभर टक्के जिंकणार आहेत यांना किती आड होत्या दुसरा प्रश्न असा आहे प्रकाश आंबेडकर तुमच्याकडे आलेले होते कोणाला करायचं शेवटी वळही लक्षात ठेवावं लागणार आहे आमच्या आई बहिणीवरचे आम्हाला आणि त्यांनीही काय दिलेलं नाही महाविकास आघाडीनं काय दिलेलं नाही मग वंचितचा पर्याय प्रकाश आंबेडकर तुम्हाला भेटले होते आम्ही जर तीस तारखेला आमचा अपक्ष उमेदवार देण्याचा विषय झाला असता तर आम्ही जवळपास सहा जाती धर्माचे लोक एकत्र होतो ते नाव आज सांगून टाकतो जाऊ द्या दलित बांधवही सगळे सोबत होते मुस्लिम बांधवही होते लिंगायत समाज सुद्धा सोबत होता आणि होते मुस्लिम सुद्धा सगळे होते मराठा आणि एकत्र आले असते ज्यांचा उलटा कार्यक्रम लागला लागता पण आम्हाला वेळ कमी होता कारण <laughs> ही यंत्र ही निवडणूक लोकसभेची खूप मोठी आणि आपण राजकारणात गलित समीकरण आपल्या जुळवत आले पाहिजेत आपण राजकीय परिपक्व पाहिजे आपण भावनेच्या जीवावरती सामाजिक आंदोलन करू शकतो परंतु राजकारण भावनिक याच्यावर करू शकत नाहीत आपण गणित समीकरण जुळले पाहिजेत तरच समाजाचं भलं होतं ना तर समाज मी चेक केला आणि उद्या मातीत मीच घातला असं झालं तर मी माझा समाज मातीत द्या राजकारणामध्ये म्हणून मराठी यावेळेस विचारपूर्वक विचार करा मजा बघा आणि सध्याची पोझिशन अशी की मराठी कोणाच्याच सभेला जात नाही कोणाच्या प्रचाराला जात नाही मजा बघतात राईट कार्यक्रम लावणार आहे ते पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय पाडा सर पण मराठा आंदोलनाची जिथून सुरुवात झाली त्या जालन्यामध्ये सध्या महायुतीकडून दानवे आहेत तर महाविकास आघाडीकडून काळे खरं तर उभे उमेदवार दोन्ही पण आहेत तुमची जालन्यातली नेमकी भूमिका काय असणार आहे आणि कशा पद्धतीने आता वातावरण आहे जालन्यातला निकालाचे राईट कार्यक्रम होते तुम्ही फक्त बघा पण मला एक नाही आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतो त्यावेळेस आम्हाला विरोध केला जातो ओबीसीतून आरक्षण मागून मग ओबीसीच्या नेत्याचं ओपनच्या मतदारसंघात काम काय हे उभा राहिलेच कशाला याने तिकडे कॅनडा फिनडा आफ्रिकेला जेवण भरायचं ना आम्ही ज्यावेळेस ओबीसीचं आरक्षण मागतो त्यावेळेस ओबीसी येऊ नका मागतात हो पंच मतदारसंघात तुम्ही का मराठ्यांना याचा सुद्धा विचार करावा लागणार आहे आणि यावेळेस विचार केला गावखेड्यातला सर्वसामान्य मराठा माणूस ही शंभर टक्के आमच्या सोबत हे आता चार दोन माकडं त्यांचं खाते द्या राजकीय नेते जरा पळते इकडून तिकडून पण त्यालाही उद्या सरपंच पदाला पंचायत समिती जिल्हा परिषदला सुद्धा यायचं नेत्याकडून बोलते म्हणजे मी बोललो नेत्याला रागाला आमच्या मराठ्याच्या माकडाला म्हणजे त्याच्याच जातीला खाणार आहे तो सुद्धा घेणार आहे त्यातलं एक आमदार तर असा आहे त्याचं पूर्ण गाव कुणी निघाल ते माझ्याकर अंतरवाले सर्टिफिकेट घेऊन आले ते म्हणतो मग कल्याण झालं हे निघालं आणि तेच माकडी अटक करा म्हणून विधानसभेत बोलत म्हणजे ज्या जातीसाठी मी जीवाची बाजी लावून लढतोय त्या जातीचा थोडा तरी स्वाभिमान असला पाहिजे का आपल्या लेकराला देऊन नंतर राजकारण करून मी बोललो नेत्याला राग आला याला आता नेता निवडून का तुला हा तुला का दिव म्हणलं भा करीन का तिकडे निवडून आणि तुला मतदान आमचंच आहे ना तुला तू एका तयात मग सांगतो तुला तिथं माझ्या मतदानात हक्क मी तर कार्यक्रमात लावणार आहे भाऊ मी काय सोडणार आहे काय मी तर सोडणारच नाही सगळा समाजच सोडणार नाही दादा रिअल परिस्थिती गावखेड्यातला विषय वेगळा शहर भागातला विषय वेगळा आहे गावखेड्यातल्या सगळ्या माय आत्ताही म्हणणं मी गावखेड्यात जातो एवढे वेळेस पाहिजे स्वतः म्हणते त्या परंतु माझी तयारी पण नव्हती आणि दादा काय असतं राजकारणाचा विषय वेगळा आहे कारण हे नाण्याच्या दोन बाजू आहेत समाजकारण करताना आपल्याला एकमत लागतं आणि राजकारण करताना बहुमत लागतं बहुमताशिवाय राजकारणाला ना किंमतच नाही तरच गुराव पडतो कारण भावनेच्या जीवावरती तुम्ही सामाजिक आंदोलन करू शकाल पण भावनेच्या जीवावर तुम्ही राजकारण नाही करू शकत मतात रूपांतर त्याचं झालं पाहिजे आणि विधानसभेला आम्ही ते करतो आतापासून तयारी लागली मी उभा राहणार नाही मला राजकीय स्वार्थ नाही आहे मला मराठा समाज माझी जात विकून मला मोठं व्हायचं यावेळेस मी खासदार झालोच कोण सगळ्या पक्ष यांनी मला पाठिंबा दिला सगळ्या जाती धर्मांसुद्धा मग मला आयत होतं राहतात पगार भेटतो म्हणतात माझ्या आठ नाही पगार रे रेल्वे फुकट इमान फुकट मोकली बायको दिल्ली देऊन गुलाबजामू खाल्ले असते ठीक आहे होतं ना कुणी सोडलं मी लात मारली जातीसाठी त्याच्यावर मला नाही करत दिल्ली विधानसभेत सुद्धा आम्ही करणारच नाही मी नाही होत पण कार्यक्रम मात्र दाखवणार कारण ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघ असेल महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी नुसतं मराठ्यांचं वर्चस्व आहे त्याच्यावर मी कार्यक्रम लावले यांचं सोडीत नाही जर यांनी नाही दिलं ना सहा जून पर्यंत आरक्षण तर पर विधानसभेची तयारी सुरू झाली म्हणून समजायचं होणार जोपर्यंत ते आमच्याशी राजकीय वागत नव्हते तोपर्यंत आम्ही त्यांना सात महिन्याचा सोडत नाही देवेंद्र फडणवीस साहेबांना कधी बोललो का मी महिन्यात नाही त्यांनी आमच्यावर डावराचा सुरुवात केली तुम्हाला कालचं उदाहरण सांगतो आताही नांदेड लातूर आणि बीड मध्ये गुन्हे दाखल करायचे सप्त्यामध्ये डीजे वाजत होता गेवराय तालुक्यात सप्त्यामध्ये डीजे नाही लाव हलकी वाजेणारे बिचारे ते दोन दोन तीन तीनशे रुपये कमावणारे बिचारे त्यांच्यावर गुन्हे दाखल त्या केले नांदेडच्या आणि लातूरच्या गुन्हे दाखल एक महिला तडीपार केली तडीपार ही देशातली पहिली घटना असते तडीपार लिहिलंय काय त्या नोटीसवरती तडीपार करताना तुम्ही सामाजिक आंदोलन लय करता म्हणून अरे काय भाषा झाली याला काय गृहमंत्री म्हणते तुम्ही काय वागता ही कोणती सोड भावना तुमची लोकांशी वागण्याची तुम्हाला शान वाटायला पाहिजे होती देवेंद्र फडणवीस साहेबांना शहान वाटायला पाहिजे त्यांनी क्वालर टाईट करायला पाहिजे होती की एक राज्यात माझा असा माणूस आहे की इमानदारींना लढतोय कोणाला मॅनेज होत नाही त्यांनी असं क्वालर टाइट करायला पाहिजे आमच्याबद्दल त्यांची ही भावना पाहिजे ते आम्हाला अटक करायला बघते यासाठी नेहमी कुठं यासाठी झोपले होते मग माझा हल्ला झाला म्हणजे ज्या पोलिसांनी गोळ्या मारल्या ज्यांनी छातीवरती दगड मारले जिटा मारल्या त्यांना निलंबित करायचं तर त्यांची बढती केली यांनी मी ती पुरे आठ दिवसात माहिती घेतली सगळ्या पोलिसांची बढती केली ही बक्षी गृहमंत्री साहेब आणि त्यांना सपोर्ट मुख्यमंत्री देणार मुख्यमंत्र्यांना मी सात मान्यच वेळ नाही दिला त्यांच्या शब्दाची किंमत नाही केली समाजानं ना। समाज तुम्ही कोणत्या पक्षातून कोणके गे गेले समाजाला काय देणं नाही समाजाला एकच अपेक्षा होती शिंदे साहेब आरक्षण देऊ शकतो पण ते ज्या दिवशी म्हणले ना मा लिमिट तोडलं की मी करेक्ट कार्यक्रम करत असतो त्या दिवशी मराठ्यांच्या मनातूनच शिंदे साहेब उतारले आम्ही सांगितलं मर्यादा तोडले की आम्ही करेक्ट कार्यक्रम करत असतो कारण मला देणं घेणं माझ्या पण त्या सरकारची आणि फेरकाच घेणे आणि विरोधी पक्षाला आमूजित नाही कोणालाच नाही कारण यांनी कुणीच चांगलं नाही केलं आमचं सगळ्यांनी वाटलं गेलं त्यांनी सोळा टक्के आरक्षण घातलं आमचं आमच्या नोकर वर्गात सुद्धा आमच्या लोकांचा पाठसा होत नाही शिक्षणात नाही आता तेथा अटके आरक्षण दिले या आरक्षणामुळे मला इतक्या पोरांनी परेशान केले फोन करून त्यांना नोकर भरती सुद्धा पोलीस भरती जाता येत नाही कशाला दिलं मग ते आम्ही याच्यासाठी ते नको म्हणून मराठा आणि कुणबी एकच आहे या कायद्याच्या बाजूनं आणि सगळ्या स्वर्यांच्या कायद्याच्या बाजूनं जो असेल त्याला मराठ्यांनी मतदान करावं परंतु ओबीसीच्या मताची जशी भीती आहे मराठ्यांच्या मताची भीती इथून पुढे वाटली पाहिजे असे पाडा की ते कवाच उभा न राहिला पाहिजे निवडणुकीला इतकं बेकार पाडला पाहिजे निवडणूक म्हणजे तुमच्यासाठी मोठी संधी आहे का नाही समाज असा ना। मी तर मैदानात नाही ना मग मी सांगू शकलो असतो आता कोण पाडणार आहेत काय आता मी सांगितलंय जो सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि कुणबी एकच या कायद्याच्या बाजूने असल मग तो कोणत्याही पक्षाचा असू द्या त्याला मदत करा पण पाडण्यास सुद्धा मोठा विजय यावेळेस पाडायचं शिका जेणेकरून आपल्या मताची भीती धन्यवाद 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 मी आंबेडकर साहेबांना खूप म्हणतो मी आंबेडकर साहेबांना खूप खूप त्यांचा शब्द मी आंबेडकर साहेबांना नाही लावलं कधी कधी डावलत मी आंबेडकर साहेबांचा शब्द कारण ते आमच्या पाठीशी पहिला दिवस आणि त्यांनाही समाज काही धोका पटका याचा सुद्धा नाही होणार कोणताच समाज नाही होणार निर्मात्याच्या विनम्र अभिवादन करायला कायद्याच्या चौकटीमध्ये संविधानाच्या चौकटीत बसलं पाहिजे हो जरा थामा हो थांबा तुमचा आवाज खूप झाला शंभर टक्के संविधानाच्या चौकटीत आणि आम्ही त्यांना मानतो आहे कारण मराठा आणि कुणबी तुम्हाला मंडल कमिशन दिलं होतं ते आरक्षण कुठलाही अहवाल त्यांनी स्वतः बनवलेला नाही इंग्रज काळातले अहवाल त्यांनी घेतलेला नाही त्यांनी कोणाला नाही मराठ्यांची भारत देशावर अशी जागी की दोनशे वर्ष पुरावे मराठ्यांचे शासकीय नोंदीचे सापडले की मराठा कुणबी आहे म्हणून आमचं आणि ते काय हिंदू सुद्धा बिल मध्ये शब्द आहेत गण खोतानुसार ज्यांच्या सोयी के ते सगळे सगळे सोयरे ज्याच्या नोंदी मिळाल्यात त्या आधारावर त्याला कुठबी प्रमाणपत्राचा लाभ द्यायचा हे सगळं संविधानाच्या चौकटी सरकारची जबाबदारी आमची नाही सरकार

कोण कोण निवडून आला कोण पडलाय याच्यात माझा मराठा समाजाला आनंद नाही काही करतील निवडून आले पण आम्ही त्याच दिवशी जीवन मरणाची त्या नारायणगडाकडे निघले पाहिजे शक्ती या देशाला पुन्हा एकदा दाखवून आपल्या लेकराला न्याय मिळवायचा <tompa> <to> नाही ना, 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 नाही मी भेटत भेटत कारण मी माझ्या समाजाला भेटतो आणि मी काय मैत्री करायला आलेलो नाही मी समाजाला न्याय देण्यासाठी काम करतोय मी मित्रत्व निभत नाही माझा मित्रत्व निभायचा मला पैसे नको आणि मंत्रिपद म्हणून आता आपण पैसे वाटले नाय तुम्ही सांगतो तुम्हाला पंधरा लाख रुपये मागू बाईट चालू साहेब पटेल एकशे तेवीस शंभर म्हणून मंत्र्यांची पैसे देणारा कुणीतरी आम्हाला चार पाच दिवसात कुठली माहिती मिळणार आहे त्यावेळेस तुम्हाला आणखी माहिती देतो आपल्या चॅनलवर तिकडं पैसे वाटायचे पण इमानदार पैसे गेले ते म्हणले हे आम्हाला खर्चा खर्चाला पैसे द्यायला लागले तुम्ही आमच्या फोडायसाठी पंधरा पंधरा लाख रुपये आणि देणार पाच लाख मग जो देणार आहे त्याला पाच लाख त्याच्या तो लई इन्कम झाला ते आमच्या कोता पटेल असं घुसल पर माणूस पाच लाख म्हणल्यावर कारण पंधरा लाख येणार लिहायचं तेव्हा म्हणलं मला ते होता दीडशे करावा तेव्हा म्हणलं मग ऐकून पन्नास लाख घेऊन तो आहे ते मुख्यमंत्री खूप गृहमंत्री पण चालतील आमचे फोडून नाही शकत साहेब तुम्ही तुम्हाला आणखीन बी गृहमंत्र्यांना सांगतो मी तुम्ही माया नादाला लागू नका मी निष्ठावा नाही इमानदारी मी माझी जाती ऐकू शकत नाही तुम्ही माया नादी लागू ना गुढ गोलाबीने प्रश्न सोडवा तुम्ही माया नादाला लागून तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं तुम्ही मला इथून पुढे राजकारणाचा हलक्यात घेऊ नका मला तिकडे जायचं नाही राजकारणात मला बळच राजकारणात पडायचा प्रयत्न जर कायमचा कार्यक्रम लागला आणि लावल्याशिवाय मुस्लिम बांधव लिंगायत बांधव बाराबोलीदार सगळे आम्ही एकत्र आला हो दोन मुख्यमंत्री आमचे साथ व्हायना चैत्यभूमी या ठिकाणी